हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमच्या करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर माझ्याकडून तुम्हाला व तुमच्या फॅमिलीला गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी उठली, आंघोळ केली, आवरलं आणि आता इथं मयंक उठला, तो आता दूध बिस्किट खातोय. मग त्याचं आवरलं की आम्ही लगेच गुढीची पूजा करणार आहे. तर सगळं साहित्य वगैरे आणलेलं आहे. खरं सांगायचं तर आजपर्यंत मी कधीही गुढीपाडवा किंवा कोणताही सण साजरा केलेला नाही आहे. बड्या मुश्किलने मी दिवाळी साजरी करत असते कशी तरी. तर चला, मी आज खूप आनंदाने गुढीपाडव्याचा सण साजरा करणार आहे. इथून पुढं मी माझ्या नवीन आयुष्याची सुरुवात करणार आहे. तर चला, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असू द्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आता आवरलेलं आहे, पहिले देवपूजा करून घेते, मग गुढी उभारायची आणि मग जमलं तर पुरणाचा स्वयंपाक करणार आहे आज, प्रयत्न करते, कारण सगळ्या गोष्टी नाही आहेत मला परफेक्ट, पण तरी पण करून बघण्याचा प्रयत्न करते. तर चला मग. तर फ्रेंड्स बघू शकता, अशा साध्या सिंपल पद्धतीने मी गुढी उभारलेली आहे आणि खूप छान पद्धतीने गुढीपाडव्याचा सण साजरा केलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला मला नक्कीच सांगा. आणि विषय असा आहे की आज एवढा चांगला सणासुदीचा दिवस आणि अचानक खूप आजारी पडली मी. तर हे बघू शकता, तुळस पण आणलेली आहे इकडे, जुनी तुळस वाळून गेली पूर्ण. आणि पूर्ण स्वयंपाक करायचा होता मला, पण अचानकच पूजा वगैरे केली आणि एकदमच हातपाय गळून गेलेत. त्याच्यामुळे म्हणलं जाऊ द्या, बाकीचे काम राहू द्या, पूर्ण स्वयंपाक वगैरे काही करायचा नाही आणि खीरचाच नैवेद्य दाखवलं. तर अशा पद्धतीने माझी गुढीची पूजा. हॅलो, लय जबरदस्त आजारी पडली, डोळ्यातून पाणी येतोय, ताप आलाय, सर्दी, खोकला, डोकं जाम झालंय, अशक्तपणा तर एवढा आलाय ना, हातपाय गळून गेलेत फार. उभं राहिलं की हातपाय थरथर कापायला लागलेत. तर पूर्ण स्वयंपाक करायचा होता मला, पण आजारी पडली अचानकच. तसं 2-3 दिवसापासून होते, पण सहन करून करून किती करणार. दवाखान्यात बी नाही गेली. दवाखान्यात जावं तर असं वाटतं दरवेळेस की जाऊ दे, तेवढेच पैसे वाचतील, म्हणून मेडिकलच्या गोळ्या वगैरे आणून खात असते. तर मयंकसाठी मेन म्हणजे साजरं केलेलं आहे मी सण. आणि कसं वाटतं त्याला, कसं वाटतं दरवेळेस की मम्मी यांनी यांच्या घरी असं केलं, आपण का नाही केलं, त्यांनी तसं केलं, आपण का नाही केलं, असं बोलतो तो मला दरवेळेस. मला मग खूप वाईट वाटतं, त्याच्यामुळे मग केलं. नाहीतर मी कोणते सणवार, फक्त दिवाळी ते बी सगळे करतात आणि मग आपल्या घरामध्ये अंधार, असं व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे करत असते. बाकी मी कोणताही सण करत नाही.
बरीच मोठी कहाणी आहे माझ्या आयुष्याची, काय करावं आता. नशिबाला असं आलं आहे, वाटलं नव्हतं असं काही, म्हणजे असेही दिवस बघायला लागतील. सगळ्या सुवासनीला असं स्वप्न असतात सगळ्या सुवासनीचे की आपला घर संसार असावा, सगळ्या गोष्टी असावा. आता काही लोक म्हणणार तू तर हाताने मोडलं. मी हाताने नाही मोडलं. कोणत्याच बाईला सुखाचा संसार मोडायची हौस नसते. बराच त्रास सहन केला. ते म्हणतात नाही का, ज्याच्यावर बितते त्यालाच कळते, तशी गोष्ट आहे. बराच त्रास सहन केला, सहनशक्तीच्या पलीकडं झालं तेव्हा मी हे सगळं पाऊल उचललं. पण दुसऱ्यांदा मी फसली असं झालं. काय करावं आयुष्यात पुढं काहीच कळत नाही. खूप निगेटिव्ह विचार येतात, कसं तरी असं वेगळं वाटतं. काय आले तसे दिवस काढायचे, त्याशिवाय पर्याय नाही. आता खीरचा नैवेद्य दिलं आहे मी, नैवेद्य. पूर्ण स्वयंपाक करायचा होता, हाऊस पण होती, पण असं उभं राहिलं ना हातपाय थरथर कापायला लागले आणि काय मी पूर्ण स्वयंपाक करणार, त्यामुळं नाही केलं. जमलं तर दवाखान्यात जाऊन येणार आहे. असं वाटतं जाऊ दे, ते दवाखान्याचे चार पैसे वाचतील म्हणून मी अंगावर दुखणं काढते, बाकी काही नाही विषय. माया कशी झाली आपली गुढीपाडवा? तोंड <coughs> तोंड पुस ना, खीर दाखवलंय, खीर लागली तोंडाला, पुस.
हे दाखव.
लय जबरदस्त खोकला लागलाय, घसा तर एवढा जाम दुखतोय आणि डोकं तर विचारूच नका, असं फाटल्यासारखं दुखायला लागलं. चांगला सणासुदीचा दिवस आणि आजारी पडली, खूप वाईट वाटत नाही. तर चला आपल्या कामाधंद्यावर लक्ष द्यावं असं वाटतंय. एकदा आजारी, आता आजारी मी बरी झाली ना, आपलं कंटिन्यू जॉबसाठी जाणार आहे मी, ट्रेनिंगसाठी. फक्त त्यांनी ट्रेनिंगला बोलवलं आहे. जर त्यांना वाटलं की काम जमेल मला तर ते देणार आहे, नाहीतर मग मी ते गाडीचा विषय काय तर बघते. आता शिर्डीला तर जायचं आहे, पण आज गुढीपाडवा आला. तसं कालच जाणार होती, काल अमावस्या, आज गुढीपाडवा, उद्या ईद. परत मग याच्या शाळेमध्ये असं सांगितलं आहे की सध्या स्विमिंग चालू आहे आणि गॅदरिंग पण लवकरच चालू होणार आहे.
जोपर्यंत हे गॅदरिंग स्विमिंग संपत नाही तोपर्यंत कोणी सुट्टी नाही मारायची.
सुट्टी नाही मारायची. मग आता मला बघू, आता शिर्डीला जायच्या वेळेस याच्या सराला विचारून जावं लागेल, नाही तर मग अवघड आहे जाणं. तर म्हणलं जावं चांगलं, तर मी आजारी पडली. बोला काय म्हणतो, आजारी पडली ना भाऊ मी. जवळ नको येऊ, तुला बी होईल खोकला नाही तर. काय म्हणतो, चांगली दिसते का मी? साडी घालायचो. तू असं तोंडाजवळ नको येऊ, मी आजारी पडली, तुला बी खोकला होऊन जाईल. खेळ लय लय म्हणजे लय भयंकर त्रास होतोय. जमलं तर उद्या जाईल दवाखान्यात, पण मला उद्या ते ट्रेनिंगसाठी पण जायचं आहे. त्यांना सांगितलं होतं 2 दिवसांनी येते.
असा का आवाज येतोय तुझा?
आवाज बसला ना, गळा दुखतोय माझा, म्हणून तसा आवाज यायला लागला.
अरे यार.
तर <coughs> चला, कसा का होईना माझ्या पद्धतीने जसं झाला तसं मी गुढीपाडवा साजरा केलेला आहे. गुढी उभारली हे महत्त्वाचं होतं. त्यानंतर प्लीज निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांनी काही वाईट बोलू नका, कारण माझं दुखणं मला माहिती सहनशक्तीच्या पलीकडे झालेलं आहे. त्यामुळं मी नाही करू शकले पूर्ण स्वयंपाक किंवा सगळं काही व्यवस्थित, जसं माझ्याकडून झालं पॉसिबल तसं केलं. काय माहिती हातपाय गळून गेल्यासारखं झालं, एखादी सलाईन घ्यावं लागते असं वाटतं. चार पैसे वाचवण्यासाठी मी गप राहते, स्वतःसाठी नाही दवाखाना करत कधी. तेच पैसे पोराच्या कामात येतील असं वाटतं मला. तर चला, लवकरच मी काम जॉईन करणार आहे. आपलं काम भलं ना आपलं घर भलं, कोणाच्या लेण्यात नाही देण्यात नाही. आणि कसं आहे, आपण कितीही चांगले व्हिडिओ बनवा, कितीही चांगलं दाखवा लोकांना, काही काही लोकांना सवयच पडून गेली निगेटिव्हिटी शोधण्याची. त्याच्यामध्ये काहीतरी वाईट बोलतील, तुला हेच जमत नाही, तुला तसं जमत नाही, अशीच तशीच. <coughs> भरपूर जणांना आहे ना माझ्याबद्दल असं हे बसून गेलेलं आहे मनामध्ये की ही ही गोष्ट नाही करू शकत. आणि काही करून दाखवलं ना चांगलं तरी त्याला ते नावच ठेवतील, वाईट बोलतील, कारण ते सवयच पडली माझ्या बाबतीमध्ये काही लोकांना. चला, आता घरातले सगळे काम पण पडले, पण एवढा अशक्तपणा आला आहे असं वाटतं झोपून राव, पण नाविलाज करावं तर लागल. म्हणून म्हणताना दुखल्या सुकल्याला कोणतरी पाहिजे. आयुष्य एकटं वाटतं तेवढं सोपं नाही, पण काय करणार, असं निर्णय चुकल्यावर कोणाची हिंमत होणार परत. नको वाटतंय मला सगळं. काय चाललंय? खेळतो? तुला काय झालं?
काय नाही.
तर चला, आता हा व्हिडिओ छोटासा एवढाच. या व्हिडिओमध्ये जास्त काही बोलायची पण इच्छा होत नाही, कारण घसा लय लय म्हणजे लय बेकार दुखून राहिला आहे. तुला बोलायचं आहे का काय?
ना.
आम्हाला शिर्डीला जायचं आहे, पण आत्ता नाही, जेव्हा याचे म्हणजे याच्या सरांना विचारून जाईल. <coughs> जाऊ द्या, बोलायचं खूप काही आहे पण बोलू नाही शकत, कारण हे घसा पण दुखतंय, खोकला पण येतोय, सारखं सारखं अशक्तपणा आल्यासारखं वाटतंय. तू बोल ना.
ना.
व्हिडिओ कंटिन्यू कर तू माझा. मी नाही व्हिडिओ बनवले की तू बनवत जाशील ना?
मला नाही बोलता येत.
मी आजारी असल्यावर तू बनवत जाशील ना?
हा, मला सांगत जा मग, बोलता येत मला.
तू बोल ना, तुला जे बोलू वाटते, आपलं डेली रुटीन तेच बोलायचं, दुसरं काय?
नाही ना बोलू वाटत काय.
तुझ्या चॅनलबद्दल सांग.
काय काय सांगू?
तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला ते.
हां, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.
काय तोंडात दाखव, काय लागलंय? कोथिंबीर?
कोथिंबीर.
आरशात पाय बरं, कोथिंबीर खाल्लं काय तू? काय खाल्लं मग? ई कर ई दाताला आहे का?
तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. बोलूनच होत नाही मला, असं घसा एकदम असं बसल्यासारखं होते, खरखर खरखर व्हायला लागलं. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. असं दुखणं सुखणं येते, एकटं आयुष्य सोपं नाही. मला खूप साऱ्या बाया विचारत होत्या की ताई आम्ही राहू का एकटं, आम्हाला असा असा त्रास आहे, तू एकटी राहते, तुझा अनुभव सांग. नका राहू एकटं, कोणाला हौस नसते. आज बघा माझा चांगला संसार असता तर व्यवस्थित सणवार साजरा केला असता, मस्त पूर्ण स्वयंपाक केला असता. मी नाही केला असता तर सासूबाईंनी केला असता, जाऊबाईंनी केला असता, नणंदबाईंनी केला असता, कोणीतरी केला असता. पण स्वप्न सगळे चूरचूर झालेत. आपण काही तसं विचार करत नसतो आपल्यासोबत वाईट व्हावं, पण नशीब शेवटी. बोला, चांगलं झालं आपलं सण?
सगळे सगळे सण साजरा करायच्या.
सगळ्यांनी केलं तसं केलं ना आपण? नक्की.
आणि मम्मी ऐक, जेव्हा गणपतीचा दिवस येईल तेव्हा गणपती आणू छोटासा.
बापरे.
काय?
आणू आणू.
छोटू. आणि आरती करू.
बरं, अजून?
पेढे नाही, पेढे नाही, मोदक मोदक. मग येतात तुला?
मला काहीच येत नाही रे भाऊ.
बघून बनवत जा.
बघू आपण यूट्यूबवर बघून बनवतो. हा, तर चला आता थोडा वेळ आराम करते, नंतर आवरते. व्हिडिओ पण एडिट करायचा आहे. उद्यापासून म्हणजे दवाखान्यात जाऊन ये संध्याकाळी जमलं तर. उद्यापासून आपलं कंटिन्यू. काय करतो? उद्यापासून आपलं कंटिन्यू जॉबसाठी जाऊन बघते काय होतं आहे. तिकडे गेलं ते गाडीचंही नियोजन लावायचे. गाडीला एक तर नंबर प्लेट असली तर वापरू शकते, किंवा माझं तरी नावावर लिहून दे बाबा, मी हप्ते भरते, असं काहीतरी करील मी. गाडीचे मला गरज आहे. एक तर मग पैसे घेऊन सेकंड गाडी घेईल किंवा मग गाडी तरी माझ्या नावावर करून घेईल, असं काहीतरी करेल. तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या, जास्त काळजी करू नका, बरं आहे, होईल आपापच ठीक. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.